नमस्कार, आपण आता सध्या दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आहोत. दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघातील राजापूर या गावामध्ये आपण आता आलेलो आहोत. राजापूरमध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शाहू आघाडीचे उमेदवार उत्तरा शिंदे सरकार, त्याचबरोबर पंचायत समितीचे उमेदवार अविनाश पाटील या ठिकाणी या गावामध्ये त्यांनी सध्याचा प्रचार सुरू केलेला आहे. गावातील प्रत्येक घरात, प्रत्येक दारात त्यांनी जाऊन शिट्टी हे चिन्ह त्या मतदारापर्यंत त्यांनी पोहोचवलेलं आहे. आज आपण थेट त्यांची भेट या ठिकाणी घेतोय आणि त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत की या मतदारसंघातील सध्याची परिस्थिती काय आहे. आता आपल्यासोबत जे आहेत त्या शिंदे वहिनी आपल्याकडे आहेत, ज्या सरकार म्हणून आपल्या घोसरवाडच्या ओळखल्या जातात. नमस्कार वहिनी साहेब.
नमस्कार.
आपण निवडणूक लढवत आहे आणि निवडणूक लढवताना अंतिम टप्प्यात तुमचं नाव या ठिकाणी जाहीर झालं आणि मग त्यानंतर तुम्ही निवडणुकीच्या सामोरे जाताय, तुम्हाला कसं वाटतंय?
उत्साह आहे लोकांचा आणि चांगला प्रतिसाद मिळत आहे.
या मतदारसंघात कोणती आपण कामं करणार आहात?
जे अपुरी कामं आहेत ती पूर्ण करायची आहेत आणि मुख्य म्हणजे पाणी, पिण्याचे पाण्याचं बऱ्याचशा योजना अपूर्ण राहिल्यात, त्या पूर्ण करायच्या.
पिण्याच्या पाण्याची योजना, याच्या पूर्वीच्या सदस्यांनी जे काय कामं केले ते कामं केलं काही नाही आहे, काय वाटतं तुम्हाला?
करतात, सगळेजण करतात.
मग त्यांच्यापेक्षा वेगळं काय काम करणार आपण?
पिण्याचं पाणी स्त्रियांसाठी करायचं आहे, बरंचसं अजून बरंच करायचं आहे.
आता या मतदारसंघामध्ये राजेंद्र पाटील यड्रावकरांनी आपल्याला उमेदवारी दिल्या. राजेंद्र पाटील यड्रावकरांचं देखील या मतदारसंघामध्ये काम आहे.
आहे.
त्या अनुषंगानं हा मतदारसंघ जो आहे तुमचा, जो आपला मतदारसंघ आहे हा महापुराचा विळखा या मतदारसंघाला पडतोय, त्याबद्दल तुम्ही काय योजना आखणार आहे का?
हो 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 हो.
या ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार अविनाश पाटील या ठिकाणी आहेत. अविनाश पाटील हे प्रमोद पाटील यांचे बंधू, यापूर्वी देखील त्यांनी निवडणूक लढवलेले आहे आणि त्यांना निवडणुकीचा पुरेपूर अभ्यास पण आहे. त्यामुळे या स्वतः अविनाश पाटील यांना नमस्कार.
नमस्कार.
आपण या ठिकाणी निवडणूक लढवत आहे, पंचायत समितीच्या माध्यमातून आपण मतदारांसमोर जात आहे, पण तुम्ही मतदारांना असं कोणतं काम घेऊन देणार आहे?
मतदान या भागात आपल्या राजा टाकळीच्या खाली रोजगार जरा कमी आहे. मग रोजगार कमी असल्यामुळं यड्रावकर साहेबांच्या ह्याच्यातून आपल्या टाकळी MIDCची मागणीला मंजूर झाली आहे. त्या माध्यमातून आम्ही सर्व युवकांना रोजगार व कामगार मिळवून देतो.
या ठिकाणी युवकांना रोजगार मिळवून देणं असं अविनाश पाटील यांचं मत आहे. या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुकीसाठी 8 ते 9 महिन्यापासून नाव चर्चेत होतं. त्या पूजा पाटील वहिनी इथे आहेत, म्हणजे त्या अविनाश पाटील यांच्या मिसेस, पण त्यांना उमेदवारी आता मिळाली नाही, पण त्यांच्या पतींना या ठिकाणी उमेदवारी दिली आणि पूजा ताई नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला कसं वाटतंय, तुम्हाला उमेदवारी मिळाली पण पतींना उमेदवारी मिळाली, काय वाटतंय तुम्हाला?
काय पतींना मिळाली काय आणि मला मिळाली काय, दोघं आम्ही एकच आहे, त्यामुळे मला त्यांना मिळालं तरी आनंदच आहे. आणि आता शिंदेताईंना मिळाली आहे उमेदवारी, त्या पण या मतदारसंघात भरपूर चांगलं कामं करतील असं मी सर्वांना आश्वासन देते.
तुमच्या डोक्यामध्ये निवडणूक उभारणार होता तुम्ही, तुमच्या डोक्यामध्ये जे विकासाचं व्हिजन होतं ते आता तुमच्या पतीच्या माध्यमातून आणि शिंदे सरकारच्या माध्यमातून राबवणार काय?
101% बिनधास्त राबवणार.
ठीक आहे. या देखील आपली स्वतःची उमेदवारी मागं घेऊन आणि स्वतः त्या प्रचारामध्ये पुढे राहून या दोन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी या ठिकाणी त्यांनी चंग म्हटला. छत्रपती ग्रुप अर्थात प्रमोद दादा पाटील हे नाव तर संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. छत्रपती ग्रुप म्हटलं की नाव तोंडात आपसुकच प्रमोददादा पाटील हे येते. प्रमोददादा पाटलाचं काम एवढं मोठं आहे आणि त्यांची व्याप्ती इतकी मोठी आहे की महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे. अनेक मंत्री, अनेक नेते, अनेक खासदार, अनेक आमदार आणि ते त्यांनी काय नेहमी बैठकीमध्ये असतात. प्रमोद पाटील यांचं नाव या मतदारसंघामध्ये आवर्जून घेतलं पाहिजे, कारण प्रमोद पाटील या कुठली पण निवडणूक असेल प्रमोद पाटीलचं नाव तिथे येते. पण यावेळेला प्रमोद पाटील आपल्या भावाला या ठिकाणी राजश्री आघाडीतून तिकीट मिळालं आणि भावाच्या प्रचारासाठी ते आता या ठिकाणी अग्रेसर झाले. आपण थेट प्रमोद पाटील यांच्याकडे जाणार आहोत. नमस्कार प्रमोद.
नमस्कार.
दादा, या मतदारसंघामध्ये काही घडामोड्या घडल्या, जे झालं ते झालं. आपण त्यावेळेला स्वतंत्र निवडणूक लढवणार अशाही भूमिकेमध्ये होता. त्यानंतर त्या घडामोडी घडल्या, तुम्ही परत सगळं मागं घेतला आणि शेवटी तुम्ही प्रचारामध्ये तुमच्या बंधुराजासाठी उतरला. काय वाटतं आपल्याला?
नक्कीच घडामोडी तालुक्याच्या राजकारणामध्ये, जिल्ह्याच्या किंवा दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघाच्या बाबतीत बघितला तर 2012-14 पासून आज 26 पर्यंत प्रमुख भूमिकेत आम्ही राहिलेलो आहे. आणि या भागाच्या मूलभूत अडचणी, आमचं जन्मगाव टाकळी, राजापूर, राजापूरवाडी, खिद्रापूर या भागात शिक्षण झाल्यामुळं या भागातील मूलभूत गरजा आम्हाला माहीत असल्यामुळे नेहमीच आम्ही जनतेसाठी आग्रही असतो अडचणी सोडवण्यासाठी. त्यामुळे जनतेच्याच इच्छेतून तो एक निर्माण झालेला विषय होता. तरी आमदार साहेबांनी काही गोष्टी तालुक्यामध्ये, राज्यामध्ये एकत्रित केल्या पाहिजेत या दृष्टीने आमची समजूत काढली आणि आम्ही जिल्हा परिषद एक पाऊल मागे येऊन पंचायत समितीला अविनाश पाटलांना दिलं आणि आमच्या उत्तराताई शिंदेताई सरकार ज्या आज धडाडीनं प्रचार करतायत, तर या दोन्ही उमेदवारासाठी आम्ही इकडची पंचायत समिती जिल्हा परिषद असेल किंवा तिकडची आपल्या दत्तवाड पंचायत समिती असेल, याच्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे आणि निष्ठेने तिन्ही उमेदवारांना गुलाल लावण्यासाठी चंग बांधलेला आहे.
दादा, प्रत्येक वेळेला की नाही गेल्या 20 वर्षापासून, 20 ते 25 वर्षापासून तुम्ही या मतदारसंघामध्ये काम करताय. प्रत्येकाच्या मदतीला तुम्ही धावून जाताय, दिवस रात्र तुम्ही प्रत्येकाच्या मदतीला धावून जाताय. स्वतःचं कुटुंब, परपंच, संसार बाजूला ठेवून लोकांच्या कामासाठी तुम्ही कायम धावून जाताय. मात्र निवडणूक आली की तुम्हाला बाजूला ठेवलं जाते, याचं कारण काय?
याच्यावरती आता जास्त न बोलण्यापेक्षा राजर्षी शाहू आघाडी आपली आमदार साहेबांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक रवी गारदगे साहेब या गावचे नागरिक आहेत, त्यांनी सुद्धा काही पुढाकार घेऊन गोष्टी समन्वय समेट घडवला. तरी जनतेच्या मागणीनुसार उमेदवार हे रिंगणात पक्षामार्फत आणि युनिटी एकत्रित असले पाहिजेत, हा महत्त्वाचा मुद्दा होता. त्यामुळे येणाऱ्या राजकारणामध्ये आम्ही आहेच, तुम्ही बघताय तालुका असेल राज्य असेल तरी आपल्याला व्यापकता आणण्यासाठी एकत्रित राहणं महत्त्वाचं आहे, त्यामुळे एकत्रित आहे.
या मतदारसंघामध्ये तुम्ही माघार घेतला आणि त्याच्यानंतर शिरोळ तालुक्यात चर्चा झाली की राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तुमचं कुठं तर पुनर्वसन करायचं असं चर्चा सुरू आहे, असं तुम्हाला काय वाटतंय?
नक्की नक्की त्यांनी आपल्याला तसं काही गोष्टी समन्वय साधून बोललेल्या आहेत आणि नक्कीच तालुक्याच्या हितासाठी. हे बघा, 2019ला आम्ही आमदारकी आपल्या 26-24ला माघार घेऊन पाठिंबा दिला. पाठिंबा कोणत्या मुद्द्यावरती दिला तर त्यांनी जे 1900 कोटीच्या वरचा जो निधी आणला, आता आपण राजापूरच्या दलित वस्तीत उभे आहे तर रवितात्यांच्या माध्यमातून इथं आम्ही गेले 12ला पंचायत समिती अपक्ष आम्हाला या लोकांनी निवडून दिलं होतं सुशील कांबळेंच्या माध्यमातून. तेव्हा या भागाची दुरावस्था होती. आज सिमेंट कॉन्क्रीटचे रोड जे आपण बघतोय ते फक्त काळ्या जमिनी होत्या, चालता येत नव्हतं. पावसाळा तर सोडा, इतर वेळेत सरळ मोटरसायकल सायकल जात नव्हती, माणूस चालत जात नव्हता. मग याच विकासात्मक व्यापक मुद्द्यावरती आम्ही त्यांच्यावर आहे आणि राहणार.
धन्यवाद. या ठिकाणी आता प्रमोदाने आपली भूमिका स्पष्ट. या ठिकाणी या राजापूरचे किंग मेकर म्हणून ज्यांना ओळखतोय राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे निष्ठावंत कार्यकर्ते, सुतगिरणीचे संचालक, शरद कारखान्याचे संचालक आणि या राजापूरच्या ग्रामपंचायतचे जे किंग मेकर आहेत, म्हणजे घरात बसून देखील ते ग्रामपंचायतचं राजकारण कुठल्या पद्धतीने कोणाकडे कसं फिरवायचं ही जी त्यांच्याकडे चाणक्य नीती जी आहे ते रविकांत कारदगे आपल्यासोबत आहेत. नमस्कार कारदगे.
नमस्कार.
तुम्ही या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाताय आणि या निवडणुकीमध्ये तुम्हाला आता काय वाटतंय?
नाही, निवडणूक प्रत्येक वेळी आमचा विजय हे होतच आलेला आहे आणि ह्यावेळी बी आमचा विजय हे निश्चितच आहे.
आता या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये तुमचीच लेक या मतदारसंघातनं काँग्रेसच्या वतीने नात, तुमचीच नात या काँग्रेसकडनं निवडणूक लढवते आणि तुम्ही प्रचाराचा शाहू आघाडीचा, कसं वाटतं तुम्हाला?
नात राहील. नाही, आम्ही 30-35 वर्षाला यड्रावकरच्या ग्रुपमध्ये असल्यामुळे मला यड्रावकर ग्रुपचाच प्रचार करावा लागणार. घरातले कोण राहिले तरी बी मला यड्रावकर सोडून जाता येणार नाही, कारण यड्रावकरांच्याकडनं आम्ही आज रोजी 4 वर्षात 6 कोटीची कामं केली आहेत राजापूरमध्ये. आणि माझे वडीलही पहिल्यापासून 57पासून राजकारणात आहेत. आज आमच्या वडिलांना गावठणमध्ये 26 एकर गावठण पाडलेलं आहे. हे गावठण कुठं शिरोळ तालुक्यातही कुठं नाही, एवढं मोठं गावठण आमच्या एरियात आहे. म्हणताना आमच्या राजापूरची वस्ती शेतामध्ये कमी आणि गावात सगळी लोकं राहतात.
या मतदारसंघामध्ये बघितलं तर आता तिरंगी लढत आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि शाहू आघाडी हे दोन उमेदवार जे आपल्या विरोधात आहेत ते आहेत ते राष्ट्रीय पक्ष आहेत.
जे देशात देश लेवलचे पक्ष आपण म्हणून त्यांना ओळखलं जातं, काँग्रेस आणि भाजप, त्यांच्यासोबत आपली लढत आहे. तुम्हाला काय वाटतं की त्यांच्यासमोर आपली शाहू आघाडी कसं जाईल?
निश्चितच टिकणार, कारण ते देश लेवलला असल्यामुळे लोकल लेवलला लोकांची ओळख म्हणा, लोकांची माहिती म्हणा, गावची माहिती म्हणा असणारे हे झेडपी आणि पंचायत समितीमध्ये दिसून येत असतात. हे काय आमदारकी आणि खासदारकी नाही, ह्या लोकल लेवलला राजकारण असते, यामध्ये आमचं सरस राहणार.
पंचायत समितीच्या माध्यमातून अविनाश पाटील हे युवक आपली निवडणूक लढवतात, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, निश्चित निवडून येणार, कारण त्यांचे दादा प्रमोद दादा बसले होते झेडपीला मागच्या वेळी, ते 100-200 मताच्या फरकाने गेल्यात. आता ह्यावेळी त्यांचे तिन्ही गावं त्यांच्या अगदी बालेकिल्ल्यासारखे आहेत, ते निवडून येणार.
राजापूरमधनं आपण किती लीड दिला?
मी 1000 मतं तरी घेऊ शकतो राजापूर.
राजापूरमधून 1000 मताचं लीड त्यांनी या ठिकाणी देण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलंय आणि निश्चितपणे या मतदारसंघामध्ये राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शाहू आघाडीची शक्ती वाजणार आणि दोन्ही उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येणार असा ठाम विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे. मराठी एससाठी राजापूरहून संदीप अर्जुन, रितेश कडू.